नमस्कार, संगीताज फूड कोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ग्रेप्स मोजितो तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: द्राक्ष, लिंबू, पुदिना, स्प्राईट, काळं मीठ. चला तर आपण आता सुरुवात करूया. द्राक्ष ते मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेऊया. याचा आपल्याला ज्यूस तयार करायचा आहे. बघा, आता आपण हे द्राक्ष आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण हे गाळून घेणार आहे. हे गाळून घेऊया द्राक्ष जे बारीक केले होते आपण ते. हे बघा, याचा रस पूर्ण काढून घ्यायचा आहे असं. हे बघा, आता आपण हे गाळून घेतलेलं आहे द्राक्षाचं. आता आपण mojito तयार करूया. हे बघा, आता आपण इथे बर्फाचे छोटे छोटे तुकडे आहेत ते घालून घेणार आहे. आता याच्यातच आपण हा द्राक्षाचा रस केलेला आहे तो आपण याच्यात घालून घेऊ. याच्यात आपण आता लिंबू पिळून घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा, आणि आपण पुदिना घेतलेला आहे तो बारीक असा हातानेच तोडून घ्यायचा आणि याच्यात घालून घ्यायचा आहे. आता याच्यात आपण स्प्राईट घालून घेणार आहे. याच्यात आपण चिमूटभर आपण काळं मीठ घालून घेतोय. हे बघा, आणि असं हलवून घ्यायचं आता. आता आपलं ग्रेप्स मोजितो रेडी झालेला आहे. तुम्हाला जर माझा चॅनल आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.